babasaheb त्यांच्या मतांवर किती ठाम होते माहिती आहे का? चला तर त्यांच्या आयुष्यातलं एक उदाहरण पाहूयात. एकोणीसशे छत्तीस साली लाहोर येथे जात-पात तोडक मंडळाने एक सभा आयोजित केली होती, ज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अध्यक्ष म्हणून निमंत्रित केले होते. बाबासाहेबांची प्रकृती व्यवस्थित नसतानाही फक्त संयोजन समितीच्या आग्रहामुळे बाबासाहेबांनी निमंत्रण स्वीकारले. पण बाबासाहेबांनी वेदांवरील आणि हिंदू धर्माच्या पवित्र ग्रंथांवरील मांडलेल्या मतांमुळे जे संयोजन समितीचे प्रतिनिधी होते त्यांनी ती मते अध्यक्षीय भाषणातून काढून टाकावीत असे बाबासाहेबांना सांगितले. तर बाबासाहेबांनी त्यावर उत्तर दिले, मी माझ्या भाषणातील एक कानामात्रा किंवा स्वल्पविरामही काढणार नाही. तसेच माझी मते पटली नाहीत तर स्वागत समितीने असहमतीचा ठराव मांडून नाराजी दाखवली तरी मी त्याचे स्वागतच करेन, पण माझ्या विचारांवर कोणी सेन्सर केलेले मला चालणार नाही. पुढे ही परिषदही झाली नाही आणि अध्यक्षीय भाषणही झाले नाही. एवढे सर्व झाल्यानंतरही जर स्वागत समितीने माझ्या भाषणात एकही शब्दात बदल न करता आता मला बोलवले तरी मी येणार नाही, असे बाबासाहेबांनी स्पष्ट भाषेत सांगितले. तर यावरूनच कळतं की babasaheb त्यांच्या शब्दांवर किती पक्के होते. असेच जर babasahebanchevichar तुम्हाला वाचायचे असतील तर जाती व्यवस्थेचे निर्मूलन हे पुस्तक नक्की वाचा. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा आणि जर असेच अपडेट डेली हवे असतील तर माझ्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा.